हा फोटो घ्या.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
विष्णू, तुम्ही आधी घ्या इकडे. आधी प्रेसचा फोटो घ्या.
सर्वांना माझा जय भीम, नमस्कार. तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. मी ॲडव्होकेट सुनील डोंगरे, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. परमादरणीय बहिणजींनी मला 24 तारखेला या महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष नियुक्त केलं आणि मार्गदर्शित केलं, आदेश दिला की या महाराष्ट्राच्या भूमीवर फुले बाबा शाहूच्या विचारधारेनं चालणाऱ्या या भूमीवर, पुरोगामी भूमीवर, मान्यवर कांशीराम साहेबांच्या कर्मभूमीवर या महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभा सभामध्ये जेव्हा इलेक्शन व्हायला जाणार आहे, त्या इलेक्शनमध्ये बहुजन समाज पार्टी मोठ्या दमखमानं लढणार व सर्व आंबेडकरवादी लोकांना, बहुजन समाजाच्या सर्व लोकांना जे आंबेडकरांची विचारधारा, फुलेंची विचारधारा, शाहूची विचारधारा घेऊन या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये चालतात, त्यांनी सर्वांनी एका ठिकाणी निळ्या झेंड्याखाली, हत्ती निशाणीखाली यावं, बहिणजीचं नेतृत्व समोर स्वीकारावं आणि या देशामध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये बहुजन समाज पार्टीची आणि फुले बाबा शाहूच्या विचारधारेची सरकार इथे बनवावी या आशेने बहिणजीने मला इथं नियुक्त केलेलं आहे. त्याच्यासाठी काही दिशानिर्देश, काही प्लॅनिंग, काही प्रोग्राम बहिणजीने मला दिलेले आहे. त्या प्लॅनिंगला, त्या प्रोग्रामला इम्प्लिमेंट करण्यासाठी आमची धुरा, आमची मागच्या एक महिन्यामध्ये आमचं काम सुरू आहे. मोठ्या संख्येने कॅडरायझेशन प्रोसेस, कॅन्व्हेन्सिंग मीटिंग, लोकांमध्ये जाणे, लोकांचे प्रश्न उचलणे, अलग अलग प्रश्नावर आम्ही आपलं लक्ष केंद्रित करत आहोत. जसं नागपूरची दीक्षाभूमी असो, नीटची व्यवस्था असो, नीटमध्ये झालेला घोळ असो किंवा शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, OBCसाठी फॉरेन स्कॉलरशिप असो, या सगळ्या गोष्टीवर आम्ही आपलं मत व्यक्त करतो आहे आणि लोकांना आम्ही संघटित करतो आहे. अशा वेळेस सर्व माझ्या पदाधिकारी बंधू माझ्यासोबत आहेत. सन्माननीय डॉक्टर रायकवार सर, सन्माननीय मुकुंदरावजी सोनवणे सर, सन्माननीय डॉक्टर निशिकांत आमटेजी, सन्माननीय नदीम अख्तरजी, गुड्डूभाई हम कहते, सन्माननीय रऊफभाई, या जिल्ह्याचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आमचे सचिन भाऊ, हे सर्व लोक बहुजन समाज पार्टीची सरकार या विधानसभामध्ये आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नरत आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे, यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमानाचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार.
पक्षाचे उमेदवार निवडून येण्यासाठी काय तयारी केली?
पक्षाचे उमेदवार निवडून येण्यासाठी बहिणजीच्या मार्गदर्शनाखाली सर्वात अगोदर आमचा बेस जो आहे तो आहे संघटन, आणि संघटन गावगावी प्रत्येक गावामध्ये 10-10 युथ निर्माण करण्याचा आमचं मानस आहे आणि आमची सुरुवात आहे.